भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव फिरुनिया चोहीकडे मिळत नव्हती समाधानी असा आजार होता दुर्धर. परमात्मा एक मार्गात फक्त तीन दिवसांच्या कार्यात बरा झाला आजोबांचा ब्लड कॅन्सर. माझे नाव सचिन प्रकाशजी डोनारकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. परमात्मा एक मार्गात येणारे प्रत्येक कुटुंब दुःखी असते. अनेक उपचार करून जेव्हा कुठे दुःखाचे निवारण मिळत नाही, तेव्हा दुःखी पीडितांना हा महान मार्ग मिळतो. कारण सुखी कुटुंबाला या मार्गाची ओळख नसते. या मार्गात जगातील असा कुठलाही आजार नाही की त्याचा उपचार होणार नाही. ज्या ठिकाणी विज्ञान निष्फळ ठरते त्या ठिकाणी परमात्मा एक मार्गाची सुरुवात होत असते. माझ्या कुटुंबात सुद्धा माझे आजोबा श्री गडीरामजी डोनारकर यांना असणाऱ्या ब्लड कॅन्सरच्या दुःखामुळे ते या मार्गाशी जुडले व मार्ग स्वीकारताच खूप दिवसांचे दुःख काही क्षणात दूर झाले आणि मला या मार्गाचा सेवक बनण्याचे सौभाग्य मिळाले. मार्गात येण्याच्या अगोदर माझ्या कुटुंबामध्ये एकूण सहा सदस्य होते. त्यामध्ये माझी आजी, आजोबा आणि त्यांची चार मुले होते. माझे आजोबा शेती करून कुटुंबाचे पालन करीत होते. चार मुलांमधून मोठा मुलगा म्हणजे माझे वडील श्री प्रकाश गडीरामजी डोनारकर हे सुद्धा माझ्या आजोबांना शेती करण्यास मदत करीत होते व शेतीमधून उत्पन्न घेत होते. काही वर्षानंतर माझ्या आजोबाला ब्लड कॅन्सर हा आजार झाला. यामुळे त्यांच्या पाठीला गाठी निर्माण झाल्या होत्या, ज्यामुळे असह्य वेदना त्यांना व्हायच्या. आजोबा या वेदनामुळे कंटाळून गेलेले होते. आमचे कुटुंब अधोगतीच्या दिशेने वाटचाल करण्यास निघाले. त्यांच्या या आजाराने घरच्या सदस्यांना सुद्धा फार मोठ्या प्रमाणात त्रास व्हायचा. त्यांचा आजार बरा व्हावा यासाठी कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी मिळेल तेथे प्रयत्न करणे सुरू केले. खूप डॉक्टरी उपचार वगैरे केले, अतोनात पैसा खर्च केला, तरी पण काही फायदा होत नव्हता. त्यावेळेस त्यांच्या उपचाराकरिता तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च करून सुद्धा त्यांच्या प्रकृतीला आराम मिळत नव्हता. मग घरच्या सदस्यांनी ठरविले की यांना डॉक्टरी उपचार करून काही फायदा होत नाही.
तर काही बाहेरचे न पाहता माझ्या आजोबांची सासूरवाडी गांगनेर या गावची आहे, तेथे त्यांना नेण्यात आले. माझ्या आजोबांच्या प्रकृतीला आराम मिळत नसल्यामुळे आजोबा पूर्णपणे कंटाळून गेले होते. आजोबांनी आत्महत्या करण्याचा विचार मनामध्ये केलेला होता. एके दिवशी आजीला सांगितले की मी आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवितो आहे. तू आता या मुलांना सांभाळ. हे सर्व शब्द ऐकल्यानंतर माझी आजी विचारात होऊन रडू लागली. काही दिवसांनी श्री गणपतरावजी बुराडे मु. भंडारबोडी हे परमात्मा एक मार्गातील भंडारबोडी या गावातील प्रथम सेवक होते. त्यांच्या पत्नीचे माहेर गांगनेर या गावचे असल्यामुळे माझ्या आजीसोबत त्यांचे जवळचे नाते होते. यामुळे त्यांना घरी असलेले दुःख सविस्तर सांगितले. तेव्हा श्री गणपतरावजी बुराडे यांनी माझ्या आजी आजोबांना घरी बोलावून या मार्गाविषयी मार्गदर्शन केले. एके दिवशी महानत्यागी बाबा जुमदेवजींचा दौरा भंडारबोडी या गावी होता. त्यावेळी बुराडेजींच्या घरी बाबा आले. त्यानंतर बुराडेजींनी माझ्या आजोबाला बोलावून बाबांच्या समोर बसवून स्वतःवर असलेले दुःख सांगायला लावले. बाबांनी आजोबांची परिस्थिती सविस्तर ऐकल्यानंतर त्यांना मार्गाबद्दल मार्गदर्शन करून सांगितले की या मार्गात येण्याअगोदर सर्व देवी देवतांच्या मूर्ती व फोटोंचे विसर्जन करून जुने विचार, अंधश्रद्धा विसरून एका भगवंताच्या चरणी मरावं लागते. बाबांनी गणपतरावजी बुराडे यांना आदेश दिला की गणपतरावजी तुम्ही यांना कार्य द्या. त्यानंतर बुराडेजींनी माझ्या आजोबांना घरातील इतर देवी देवतांच्या प्रतिमा व मूर्तींचे विसर्जन करून संपूर्ण घराची साफ सफाई करण्यास सांगितले. कुटुंबातील सर्व सदस्यांना दुसऱ्या दिवशी घरी बोलाविले. मग दुसऱ्या दिवशी सर्वांना मार्गात वचनबद्ध करून तीन दिवसांचे कार्य दिले. या तीन दिवसांच्या कार्यात आजोबांना भरपूर समाधानी मिळाली. पाठीला आलेल्या गाठी कमी होऊन त्यांच्या वेदना कमी झाल्या. त्यांच्यावर असलेले इतके जुने व त्रासदायक दुःख पूर्णतः नष्ट झाले. ब्लड कॅन्सर या आजारापासून आजोबांना मुक्ती मिळाली. जेथे या आजाराला दूर करण्यास डॉक्टरी उपचारात हजारो रुपये खर्च केले, उलट या मार्गात विनामूल्य हा मोठा भयंकर ब्लड कॅन्सरचा आजार क्षणात दूर झाला. अशी महान कृपा व बाबांचा महान त्याग आहे, महानत्यागी बाबा जुमदेवजींचा. आम्ही त्यानंतर सात, अकरा, एकवीस दिवसांचे कार्य करीत गेले. आजोबांना व कुटुंबाला पूर्णतः समाधानी मिळाल्यानंतर त्यागाचे कार्य करून त्यागाचे हवन व मासिक नऊ हवन कार्य केल्यावर पूर्ण कुटुंब या मार्गातील पक्के सेवक झाले.
बाबांचे पक्के सेवक झाल्यानंतर माझ्या आजोबांनी कापडाचा व्यवसाय सुरू केला. आजोबा दर सोमवारी नागपूरला कापडांची खरेदी करायला जायचे आणि बाबांची भेट घ्यायचे. एके दिवशी बाबांचा दौरा भंडारबोडी या गावी आल्यानंतर बाबांनी मार्गदर्शक श्री गणपतरावजी बुराडे यांना आदेश दिला की गडीरामजी यांचा कापडांचा व्यवसाय असल्यामुळे हे नेहमी कांद्री या गावी व इतर खेडोपाडी फिरतात आणि लोकांच्या संपर्कात जास्त येतात, त्यामुळे यांना मार्गदर्शक पद देऊन द्या. बाबांच्या आदेशानुसार माझ्या आजोबांना मार्गदर्शक पद देण्यात आले. त्यानंतर माझ्या आजोबांनी दुःखी कष्टी लोकांना कार्य देण्यास सुरुवात केली. बाबा नेहमी भंडारबोडीला यायचे. तेथून खेडोपाडी दौरे करायचे व मार्गाचा प्रचार आणि प्रसार करायचे. काही दिवसांनी भंडारबोडीला परमात्मा एक दूध डेअरीची स्थापन केली व त्या दूध डेअरीचे अध्यक्ष माझे आजोबा होते. मार्गातील दैवी शक्ती किती अफाट आहे. माझ्या आजोबांना ब्लड कॅन्सर सारख्या आजाराने जखडलेले होते. अनेक दवाखाने, अनेक उपचार केले, तरी पण काही फायदा झाला नाही. परंतु बघा सेवकांनो, मार्गामध्ये येताच ब्लड कॅन्सर सारखा असाध्य व महाभयंकर रोग काही दिवसातच दूर झाला. आपण जर तत्व, शब्द, नियमांनी वागलो तर भगवंत क्षणातच दुःख दूर करतो. अशी ही महान भगवंत कृपा जागृत आहे. हाच माझ्या कुटुंबातील प्रथम घडलेला दैवी शक्तीच्या गुणांचा व मार्गात येण्याचा प्रथम अविस्मरणीय अनुभव आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सचिन प्रकाशजी डोनारकर. पत्ता मु. पो. भंडारबोडी, त. रामटेक, जी. नागपूर. सेवक क्रमांक एक्केचाळीस हजार एकोणनव्वद. मार्गदर्शक श्री गोपीचंदजी तुप्पट, भंडारबोडी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.